SOLAPUR शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर, वयवर्ष चौतीस, राहणार घर नंबर एकशे बावन्न, सळई मारुतीजवळ, उत्तर कसबा, SOLAPUR हा मागील काही वर्षापासून सातत्यानं जीवघेण्या घातक शस्त्रानिशी फिरून घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणे, घातक शस्त्रानं जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, गैरनिरोध करणे, गैरकायद्याची मंडळी जमवणे, दगडफेक करणे, हयगयीनं मानवी जीवनास धोका पोहोचवणे, धाकदपटशा करणे, घातक शस्त्रांनी धमकवणे यांसारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्याकरिता करत आला आहे. त्याविरुद्ध अशा प्रकारे गंभीर सहा गुन्हे SOLAPUR शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे SOLAPUR शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे आणि त्याची SOLAPUR शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे माहिती देत नाहीत. सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर यांच्या गुन्हेगारीबाबत कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेरामध्ये एकशे सात फौजदार प्रक्रिया संहिता अधिनियमानुसार, सन दोन हजार चौदामध्ये छप्पन्न एक अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियममध्ये, सन दोन हजार सतरा दोन हजार चोवीसमध्ये तीन एम पी डी ए कायदे अन्वये कारवाई करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा होईल अशी कृत्य त्यानं चालूच ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, SOLAPUR शहर यांनी सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे इथं दाखल करण्यात आला आहे.